समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आता येत्या तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी आहे अक्षय तृतीया. तर बघा मंडळी, या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला अक्षय तृतीया कशी साजरी करायची, या दिवशी कर आणि केळी पूजली जाते, त्याचं पूजन आपल्याला कसं करायचं आहे, त्याचबरोबर या दिवशी पितरांची देखील सेवा केली जाते. पितरांसाठी आपल्याला एक दिवा लावायचा आहे, तो दिवा कसा लावायचा ज्यामुळे आपले पितृ प्रसन्न होतील आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये धनधान्याची धनधान्य कायमस्वरूपी टिकून राहावं, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करावी यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, त्या देखील आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, अक्षय या शब्दाचा अर्थ असा आहे की ज्याचा कधीही क्षय न होणे, नाश न होणे. त्यामुळे या दिवशी केलेले फळ दान हे खूप अक्षय फळ प्राप्ती देणारे असते, म्हणूनच याला अक्षय तृतीया असे म्हणतात. बघा मंडळी, या दिवशी देवांचे पितरांचे पूजन केले जाते. या दिवशी विशेष म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं पूजन केलं जातं. बघा, साडेतीन मुहूर्तापैकी एक असा हा मुहूर्त आहे. अशी मान्यता आहे की या दिवशी तुम्ही कुठलंही काम केलं तर त्याचं त्याचं कधीही क्षय होत नाही. त्याचबरोबर आपण या दिवशी जे काही दान करतो ना, त्याचं तेवढ्याच पटीने आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. म्हणून या दिवशी दानालाही खूप महत्त्व आहे. बघा मंडळी, अक्षय तृतीयेला केलेला उपवास, पूजा, उपासना, दान हे अक्षय फळ प्राप्ती देणारे असते. म्हणून या दिवशी आपल्याला या गोष्टी या पुढे पाहणार आहोत, या गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. आज आपण आपल्या पितरांची कशी सेवा करायची हे पाहू. बघा, आपले गेलेले जे मृत पावलेले आपल्या घरामध्ये जे व्यक्ती असतात, म्हणजे आपले सासू सासरे असो, आपले आई वडील असो किंवा दीर जाऊ, कोणीही जे आप आपले पूर्वज मृत पावलेले आहेत त्यांच्याविषयी आज आपल्याला त्यांची सेवा करायची असते. त्यांच्यासाठी आजचा हा दिवस असतो. त्यामुळे या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत व्हायचं आहे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना तांब्यामध्ये काळे तीळ टाकायचे आणि सूर्यदेवाला अर्घ द्यायचं. त्यानंतर दक्षिणेकडे तोंड करायचं आणि आपल्या पितरांसाठी जे कोणी आपल्या घरामध्ये मृत पावलेले आहेत त्यांच्यासाठी आपल्याला अर्घ द्यायचा आहे. तर दक्षिणेकडे तोंड करायचं, त्यांच्या नावाने आपल्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देत असताना ओम पितृदेवताय नमः असं म्हणत आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून अर्घ द्यायचा आहे. आणि अर्घ देताना जे पाणी आपण वाहतो ना, तर ते पाणी खाली जमिनीवर पडू द्यायचं नाही. खाली एखादं भांडं ठेवायचं आणि त्यामध्ये ते पाणी पडलं पाहिजे. नंतर ते पाणी आपल्याला तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला घालू शकता. त्यानंतर आपल्याला आपली देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या पितरांची पूजा करायची आहे. कर केळी आपल्याला पूजायची आहे. तर बघा, आता काय करायचं, आपल्याला तुम्ही देवघराच्या समोर नाही, बाजूला कुठेतरी आपल्या देवघरामध्ये पाट किंवा चौरंग टाकायचा, त्यावर कपडा अंथरवायचा आणि त्याच्यावर आपल्याला आपल्या देव आपले जे कोणी पूर्वज गेलेले आहेत, तुमचे आई वडील असो, तुमचे सासू सासरे असो, त्यांचा फोटो ठेवायचा आणि त्यांची आपल्याला फोटोची विधिवत पूजन करायचं आहे. आता स्त्री जर असतील तर त्यांना हळद कुंकू अक्षदा फूल व्हायचा, गजरा व्हायचा आणि पुरुष मंडळी असतील तर त्यांना अष्टगंध चंदन लावायचं, त्यांनाही फुलं हार आपल्याला अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यांच्या त्यांच्या फोटोच्या समोर किंवा तिथेच बाजूला आपल्याला कर आणि केळी पूजली जाते. बघा, बऱ्याच ठिकाणी वेगळी वेगळी पद्धत असते. आपल्या गावात जशी असते तुम्ही तशी करू शकता. बऱ्याच ठिकाणी असंच केलं जातं. काय करायचं, एक पत्रवाळी घ्यायची, त्यावर तांदळाची किंवा गव्हाची आपल्याला रास टाकायची आहे, त्यावर आपल्याला पाण्यानं भरलेलं माठ असतो छोटासा, तो ठेवायचा आहे. आता छोटा माठ असतो त्याला कर म्हटलं जातं आणि कर हा पुरुषांसाठी पूजला जातो आणि थोडासा मोठा असतो माठ तर त्याला केळी म्हटलं जातं आणि ती स्त्रीसाठी आपल्याला पूजायची असते. जर आपल्या घरामध्ये स्त्री मृत पावली असेल, आपली आई असो, सासू सासू असो, तर त्यांच्यासाठी आपल्याला केळी पूजायची असते. आणि पुरुष मंडळी म्हणजे आपले सासरे वडील कुणी असेल तर त्यांच्यासाठी कर आपल्याला पूजायचा असतो. आता बघा, त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वेगळी वेगळी पद्धत आहे. काही ठिकाणी त्यामध्ये पाणी भरलं जातं आणि त्यामध्ये आंबा ठेवला जातो, काही ठिकाणी खरबूज त्याच्यावरती ठेवलं जातं. जसं तुमच्याकडे करत असतील तसं तुम्ही करू शकता. ते ठेवायचं आणि त्याचंही आपल्याला ठेवल्याच्या नंतर आपल्याला त्याचं विधिवत पूजन करायचं आहे. पूजन म्हणजे हळद कुंकू अक्षदा धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य दाखवायचा आहे तर नैवेद्यामध्ये बघा, आपल्या घरामध्ये या दिवशी आंबा रस, आंब्याचा रस रसाचा स्वयंपाक केला जातो. बऱ्याच ठिकाणी पुरणपोळी आणि रस सुद्धा केला जातो. जसं तुमच्याकडे करत असतील तसं गोडाधोडाचं या दिवशी आपल्याला स्वयंपाक करायचा आहे आणि त्याचा नैवेद्य आपल्याला या दिवशी दाखवायचा आहे. त्याचबरोबर पितरांसाठी आपण हे आपल्या पूर्वजांसाठी ही सेवा करत आहोत तर त्यांच्यासाठी आपल्याला आवर्जून एक न विशेष असा नैवेद्य करायचा आहे, तो म्हणजे खिरीचा, तांदळाची खीर आपल्याला करायची आहे. आणि ह्या हा जो खिरीचा नैवेद्य आहे ना, हा फक्त आपल्याला आपल्या पितरांसाठीच करायचा आहे. छोटीशी वाटी भरून आपल्याला हा नैवेद्य वेगळा करायचा आहे आणि हा नैवेद्य फक्त पितरांना दाखवायचा, आपल्या देवघरात सुद्धा देवांना दाखवायचा नाही आणि आपल्या घरात कोणीही खायचा नाही, फक्त आपल्याला हा पितरांसाठी करायचा आहे. तर पितरांना खिरीचा आणि आपण जो काही नैवेद्य केला आहे ना तोही देखील नैवेद्य आपल्याला तिथे ठेवायचा आहे आणि हा नैवेद्य बाराच्या अगोदर आपल्याला करायचा. आणि नंतर जो खिरीचा नैवेद्य आहे किंवा आपल्या घरामध्ये जे काही आपण बनवलेले आहे ते दोन्ही घेऊन आपल्याला बारा वाजता आपल्या छतावर किंवा तुमच्या अंगणामध्ये आपल्याला आपल्या पितरांसाठी म्हणजे कावळ्यांसाठी हा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही पूजा करायची आहे. त्यानंतर कर केळी पूजल्याच्या नंतर आपल्याला आपल्या पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. बघा, आपण एवढी सगळी पूजा करतो आणि आपल्या पितरांची दिवा लावणं ही सुद्धा ही खूप महत्त्वाची सेवा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, कणकेचा एक दिवा बनवायचा, त्यामध्ये तेल वाट टाकायची, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे असतील तर, आणि आपल्या घराच्या दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला हा दिवा लावायचा आहे, दक्षिणेकडे तोंड करून, आणि नंतर आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला पितृस्तुती वाचायची आहे. आता पितृस्तुती काय आहे बघा, आपल्याकडे नित्यसेवेचा ग्रंथ आहे, त्यामध्ये ही पितृस्तुती दिलेली आहे, तर ही आपल्याला पठण करायची आहे. आणि पितृस्तुती पठण केल्याच्या नंतर आपल्याला हात पाय धुवूनच आपल्याला पुढचं का आपण जे काही करणार आहोत ते करायचं आहे. त्यानंतर बघा, आता जर तुम्हाला पितृस्तुती सापडली नाही किंवा तुमच्याकडे नित्यसेवेचा ग्रंथ नाही तर तुम्ही यूट्यूबला लावून सुद्धा ऐकू शकता. आपल्या पितरांचं स्मरण करत दक्षिणेकडे तोंड करून बसायचं, दिवा लावायचा आणि पितृस्तुती स्मरण करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे, कारण या दिवशी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी धनधान्य राहावं. कारण बघा, आपण या दिवशी केलेली जी काही सेवा आहे, उपासना आहे, ती क्षयाला जाऊ नये, कधीही क्षय होत नाही आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आता आपल्याला काय करायचं बघा, या दिवशी ज्यावेळेस आपली ही सर्व पूजा होऊन जाईल तेव्हा तुम त्याच्यानंतर हातपाय धुवून तुम्ही ही सेवा करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता किंवा सकाळी अगोदर ही भगवान विष्णू माता लक्ष्मींची आपल्याला पूजा करायची आहे. तर काय करायचं बघा, आपल्या घरामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मींचा तर फोटो असतोच, तर त्यांची आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार भगवान परशुरामांचा सुद्धा या दिवशी जन्म झालेला आहे. म्हणून आपल्याला या दिवशी केलेले जे काही आपण कार्य आहे ते कधीही क्षयाला जात नाही, म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. यामध्ये बघा, तुम्हाला तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता, तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. त्या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर देवघरामध्ये असलेल्या कुलदेवीच्या टाकावर किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल त्याच्यावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन अवश्य करू शकता. त्याचबरोबर शक्य झाला तर तुम्ही कनकधारा स्तोत्र सुद्धा पठण करू शकता. विष्णू गायत्री मंत्र आहे, जेवढ्या वेळेस तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळेस पठण करा. लक्ष्मी गायत्री मंत्र, महालक्ष्मी अष्टकम, दुर्गा सप्तशतीचा पाठ सुद्धा तुम्ही पठण करू शकता. बघा, असं नाही की ह्या सगळ्या सेवा केल्या पाहिजेत, ज्या तुम्हाला शक्य होतील ना तेवढ्या सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. पण आवर्जून आपल्याला या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मींची सेवा करायची आहे आणि आपल्या घरामध्ये अखंड धनधान्य, अखंड लक्ष्मी राहावी यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहेत अक्षय तृतीयेच्या दिवशी. तर आता ही जे आपण कर केळी पुजलेली आहे याचं काय करायचं, तर बघा दुसऱ्या दिवशी म्हणजे तीस तारीख झाल्याच्या नंतर एक तारखेला आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी ही सर्व पूजा उचलायची आहे आणि त्यानंतर जो कर आणि केळी आहे तो जशाच तसा तुम्हाला कोणाला तरी दान करायचा आहे किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही नेऊन ठेवू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही हे सोडून देऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला अक्षय तृतीया साजरी करायची आहे. ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.